बदलत्या जीवनशैलीमुळे आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयींमुळे आजकाल कमी वयातच लोक अनेक व्याधींना किंवा मधुमेहाच्या समस्येला सामोरे जात आहेत. सतत बसून काम करणे, तयार अन्नपदार्थांचे सेवन करणे, शारीरिक श्रमाचा अभाव यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. त्यामुळे प्रत्येकाने आपला आहार, झोप आणि व्यायामाच्या सवयींकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. रक्तातील साखरेची पातळी वयानुसार थोडीफार बदलते. 6 ते 12 वर्षांच्या मुलांमध्ये ही पातळी साधारण 80 ते 180 mg/dL एवढी असावी. 13 ते 19 दरम्यान 70 ते 150 mg/dL ही मर्यादा योग्य मानली जाते. तर 20 ते 26 गटात 100 ते 180 mg/dL, 27 ते 32 वयोगटात 100 ते 140 mg/dL, 32 ते 40 वर्षांच्या व्यक्तींमध्ये साखरेतली पातळी 140 mg/dLपेक्षा कमी असावी. तर 40 ते 60 वयोगटातील लोकांसाठी 90 ते 130 mg/dL ही पातळी योग्य ठरते. रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी जीवनशैलीमध्ये बदल आवश्यक आहेत. साखर, मिठाई, कोल्ड्रिंक यासारख्या पदार्थांपासून दूर राहावे. त्याऐवजी फळे, भाज्या, सलाडचा समावेश करावा. नियमित व्यायाम, चालणे, योगासनांनी शरीर सक्रिय ठेवले पाहिजे. त्यामुळे इन्सुलिनचे कार्य सुधारते, रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहते. ब्लड शुगर तपासण्यासाठी सकाळचा वेळ सर्वात योग्य मानला जातो. रात्रीच्या जेवणानंतर किमान 8 तासांचं अंतर ठेवून सकाळी रिकाम्या पोटी रक्त तपासल्यास योग्य रिडिंग मिळते. हे नियमितपणे केल्याने शरीरातील बदल ओळखणे, योग्य काळजी घेणे सोपे जाते. आंतरराष्ट्रीय मधुमेह महासंघाच्या अहवालानुसार भारतात मधुमेहाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. सध्या जवळपास 7 कोटींपेक्षा जास्त लोक या आजाराने ग्रस्त आहेत. अनेकांना याची कल्पनाही नाही. यापैकी बहुतांश टाईप 2 मधुमेहाचे रुग्ण असून योग्य आहार आणि शिस्तबद्ध जीवनशैलीने त्यावर नियंत्रण ठेवणे शक्य आहे.